Kala Darpan News.
नगरपरिषदेचा घनकचरा प्रकल्पामधील लाखो रुपयाचे स्क्रॅप भंगार चोरी. हुपरी नगरपरिषदेचा घनकचरा प्रकल्पामधील लाखो रुपयांचा स्क्रॅप भंगार चोरीस गेला आहे. तरीही अद्याप नगरपरिषदेकडून कोणतीच कारवाई झाली नसल्यामुळे नेमके गौड बंगाल काय अशी जोरदार चर्चा शहरामध्ये चालू आहे. संबंधित व्यक्तीवर कायदेशीर कारवाई होऊन गुन्हा नोंद होणं अपेक्षित असताना अद्याप 20 ते 25 दिवस झाले तरी कोणतीच कारवाई झाल्या नसल्यामुळं यामध्ये अधिकाऱ्यांचं तोंड संबंधित भंगार चोरानं आर्थिक देवाणघेवाणीतून बंद केलं आहे का, अशी चर्चा नगरपरिषद कार्यालयामध्ये चालू आहे. मुख्याधिकारी यांनी सदर विषयांमध्ये लक्ष न देता भंगार चोरी करणाऱ्यांना पाठीशी घालून चोरी झालीच नसल्याचं सांगितले. पण घनकचरा प्रकल्पामध्ये दिवसा ढवळ्या टेम्पो आणून प्रकल्पामधील भंगार चोरीस गेला. त्यामुळे संबंधित विभागाचे कर्मचारी जागेवरती जाऊन पाहणी केले व सदर घटना मुख्याधिकारी यांना जाऊन सांगितली, तरी मुख्याधिकारी यांनी याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलं आहे. भंगार चोरी करणाऱ्यांना पाठीशी घातलंय, याचं नेमकं कारण काय? या विषयासाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस सेवा दल हुपरी शहर अध्यक्ष प्रशांत जाधव यांनी माननीय जिल्हाधिकारी यांना सदर घटनेबाबतचे निवेदन दिलं आहे. निवेदनात हुपरी नगर परिषदेचा घनकचरा प्रकल्पामधील लाखो रुपयांचा स्क्रॅप भंगार चोरीच्या प्रकाराची सखोल चौकशी करून संबंधितांवर फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. घनकचरा प्रकल्प हा 5 स्टार MIDCला लागून गट नंबर 1229 मध्ये आहे. या ठिकाणी सदर दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास प्रकल्प ठेकेदार व त्याच्याचेच संबंधित सुपरवायझर, माजी नगरसेवक व इतर इसम यांनी सदर घनकचरा प्रकल्पातील स्क्रॅप भंगार हे बेकायदेशीरपणे परस्पर चोरी करून विक्र्याच्या इराद्यानं एका चारचाकी वाहनातून सदर स्क्रॅप पोत्यामध्ये भरून गाडीमध्ये घेऊन गेले. सदरची माहिती आरोग्य अधिकारी व पाणी पुरवठा लिपिक यांना कळाली. सदर अधिकारी व कर्मचारी यांनी सदर ठिकाणी तात्काळ जाऊन छापा टाकला. त्याच्या अगोदर सुमारे 3 टेम्पो हौद भरून स्क्रॅप घेऊन गेलाय. शासकीय कर्मचारी यांना माजी नगरसेवकांना अर्वाच्य भाषेमध्ये दमदाटी व त्यांच्यासोबत गैरवर्तन केले. असे असतानाही अद्याप कारवाई झाली नसल्यामुळे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस सेवा दल हुपरी शहर अध्यक्ष प्रशांत जाधव यांनी बेमुदत उपोषणाचा इशारा दिलाय.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 9673506555.
कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. Email dyspsabkolhapur@gmail.com.